जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या पंचवार्षिक निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ चाळीसगाव तालुक्यातील देवळी तळेगाव जिल्हा परिषदेत गटाचा मेळावा माळशेवगे येथे दिनांक पाच मे रोजी संध्याकाळी संपन्न झाला. या मेळाव्याला पिंपळगाव येथील संतोष देशमुख, गोडेगाव येथील विजय जाधव तर तमगावान येथील किशोर पाटील यांची समायोजित भाषणे झाली. यावेळी तळेगाव देवळी जिल्हा परिषद गटातून महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांना वीस हजार मतांचा लीड देणार असल्याचे या गटाच्या मेळाव्यात जाहीर करण्यात आले. यानंतर आमदार मंगेश चव्हाण यांनी या मेळाव्याला संबोधित करताना गिरणाचे पाणी मन्याड नदीत टाकण्याच्या संदर्भात मागणीवर संबोधित केले.
इथं सगळे वडीलधारी मंडळी इथं बसलेले आहे, त्याचं सर्वेक्षण मी पूर्ण केलं. तुम्हाला अंदाज पण येणार नाही, कोणत्या दिवशी त्याची प्रमा करून आणेल त्याच दिवशी तुम्हाला सांगेल. त्याला अटच फक्त एक आहे की दोनशे अडीचशे कोटी रुपयात ते पाणी इथपर्यंत आलं पाहिजे. ती जर अट जर पूर्ण झाली तर आपण गिरणेचं पाणी मन्याडमध्ये उतरण्याचा सगळा प्रयत्न चालू करतोय. पुन्हा सांगतो, आज जाहीर शब्द देत नाही, अजून दहा वीस पन्नास मतं कमी झाली तरी चालतील, पण ज्या दिवशी शब्द देईल त्या दिवशी गिरणे मन्याडचं पाणी पूर्ण आणेल. त्यातलं एकोणपन्नास टक्के काम पूर्ण होऊन गेलं आहे. सर्वे रिपोर्ट पाहिजे असतील, एस्टिमेट पाहिजे असतील तर माझ्याकडे कोणीही यावं, त्यांनीही विचारावं. त्यांनी एक कागद हलवला नाही, सगळे कागद, इतके कागद जमवले आहेत माझी. तुम्ही सर्वे येऊन गेले, तुमच्याकडे माणसं शोधलं सगळं. त्याचं मला देवेंद्र भाऊंनी शब्द दिलाय, गिरीश भाऊंनी शब्द दिलाय. आणि तुम्हाला एक सांगतो, मी बी गोचिड सारखा आहे, असा मागे लागून राहतो त्यांच्या, ते मला नाही म्हणू शकत नाही. आपण गिरणा मन्याडचं एक माझं स्वप्न आहे, मला माहिती आहे. मी त्याला पाचशे कोटीचं पीडीएनचं काम चालू केलं. अठरा महिन्यात काम आम्ही तिकडचे म्हणजे भडगाव तालुक्यापर्यंत पाणी नेतोय, पाणी गिरणेचं पैपाने. मी ह्या गिरणेचं पाणी मन्याडमध्ये उतरवण्याचं पूर्ण तयारी निश्चय लागलेला आहे. आणि एक दिवस तुम्हाला असा अचानक कळेल की आज आपली प्रमा झाली, आणि झाल्यानंतर दोन अडीच वर्ष ते काम संपवायचं. पन्नास वर्ष काही झालं नाही, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. गिरणा मन्याडचं जर पाणी जर आणायचं असेल तर तुमच्या आशीर्वादाने ते फक्त माझ्या हातून होणार असेल, म्हणून नियतीने ते काम कोणाला करू दिलं नाही. येणाऱ्या काळात मंगेश चव्हाण सारखा शेतकरी पुत्र आमदार येईल, शेतकऱ्यांची व्यथा समजेल आणि गिरणेचं पाणी तो मन्याडमध्ये आणू शकतो, हे कदाचित नियतीला मान्य असेल, म्हणून तुमच्या आशीर्वादाने मला आमदार केलेला आहे. मी तुम्हाला गिरणेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, स्वप्न जेव्हाच पूर्ण होतात, झोपून होत नाही, घरी बसून होत नाही, बंगल्यात राहून होत नाही, चक्रा मारावं लागतात. आज त्याचे पूर्ण प्रक्रिया करण्याची आम्ही कारवाई चालू केली आहे. येणाऱ्या काळात आपण तो देखील सामूहिक ती माझी जबाबदारी समजून मी काम करतोय. राहिला विषय विकासाच्या संदर्भात तुम्हाला
देवळी तळेगाव गटाच्या मेळाव्याला महायुतीच्या सर्व पदाधिकारीसह कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक हातगाव येथील दत्ता नागरिक यांनी केले.
तर या मेळाव्यात तमनगव्हाण येथील उबाठा गटाचे भाऊलाल पाटील यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी भाजपात आमदार मंगेश चव्हाण यांच्या उपस्थितीत जन- भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.